नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूया आजच्या काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून आहे. पाहूया आजच्या काय ठळक घडामोडी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उल्हासनगर येथे टी एस हायस्कूल खेमानी येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर जिल्हा अध्यक्ष भगवान भालेराव यांच्याद्वारे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब उपस्थित होते. तसेच खासदार श्री श्रीकांत शिंदे, उल्हासनगर विधानसभा आमदार श्री कुमार आयलानी, अरुण आशान, राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड, डॉक्टर प्रकाश नाथानी, राकेश पाठक, बाळा श्रीखंडे, युवा नेता कमल उज्जैनवाल, आकाश सोनवणे, महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री आठवले साहेब, या विभागाचे कल्याण विभागाचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी गौतमजी सोनवणे साहेब, बारसिंगे साहेब, किरण सोनवणे, चौधरी साहेब असे
स्वागत करावं. डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आदरणीय भालेराव साहेबांनी स्वागत करावं. माननीय कुमारजी आयलानी साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आलेले सन्माननीय मान्यवर.
युवक आघाडीच्या वतीने म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला जो उमेदवार आपलं काम करू शकतो त्या उमेदवाराला आपल्याला मत दिलं पाहिजे. श्रीकांत शिंदे साहेबांनी विकासाची कामं केली.
असे मधुर म्हणजे वाणी मायची कहाणी. मधुर म्हणजे वाणी मागे घरात नेमान, घरात नेमान, कुंकू लाविल रवाल, कुंकू लाविल रवाल, कुंकू.
शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे.
राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, तिला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार, त्यामुळे आम्हाला नक्की चारशे पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
काय प्रश्न?